मोपलवार नाहीये, याच्यामध्ये रिटायर न्यायाधीशाला हे सगळं चौकशी करायला सांगितलं. एक तर आत्ताच्या आत्ता त्याला निलंबित केल्याशिवाय सभागृह आम्ही चालू देणारच नाही, सभागृह नाही चालून देणार.
अहो, त्याची सत्यता
हे नाही, अजिबात चालणार नाही अध्यक्ष महोदय. याच्या संदर्भामध्ये आमच्याकडे पुरावे आहेत. मी तुम्हाला बापट साहेब, आपण संसदीय कामकाज मंत्री आहेत, याच्या संदर्भात त्याच्यावर त्या मागच्या घोटाळ्यात सीबीआयकडनं आरोपपत्र झालेलं आहे. 2009 पासून जामिनावर ही व्यक्ती आहे. त्याच्या संदर्भातले किती गुन्हे आहेत ते सगळे याच्यामध्ये दिले. मी कागदपत्र सगळी घेऊन त्या ठिकाणी बोलतोय, मी असं तसं बोलत नाही. माझ्याकडे सीडी देखील त्या बाबतीतली आहे. त्याच्याबद्दल त्याच्यात या सभागृहाचे एक सन्माननीय सदस्य अनिल गोटे साहेब, अनिल गोटेंनी पण अनेक प्रकारची माहिती याबद्दलची आमच्याकडे त्या ठिकाणी दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, एवढं सगळं कागदपत्र आहे की याच्यातलं एवढं काळा बेरा निघणार आहे, त्याच्यामुळं राज्यातल्या जनतेने
जरा शासनाने याची ताबडतोब दखल घ्यावी आणि चौकशी करावी. दखल घ्या ताबडतोब.
अध्यक्ष महाराज, जरा ऐकून तर घ्या ना. पण आता हो, माहिती आहे मला तुम्ही कोणाची बाजू घेणार ते. तुम्ही आता प्रश्न उपस्थित केल्यावर ऐकून तर घ्यायला पाहिजे का नको तुम्हाला काही? काय एकतर्फीच बोलत राहता. अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महोदय, मला बोलायचं.
विखे पाटील
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी MSRDCचे जे आता व्यवस्थापकीय संचालक आहेत राधेश्यामजी मोपलवार यांच्या संबंधी अतिशय गंभीर असे प्रकरण जे समोर आहे त्याचा उल्लेख सन्मान्य अजितदादांनी या ठिकाणी केला. अध्यक्ष महोदय, सातत्यानं पारदर्शक कारभाराच्या आपण अध्यक्ष महोदय वल्गना करतो. अध्यक्ष महोदय, अनेक प्रकरणामध्ये आम्ही पुरावे दिलेत, परंतु या सगळ्या पुराव्याला केराची टोपली दाखवत आपण अध्यक्ष महोदय या सरकारमध्ये क्लीन चिट देण्याचं काम झालं. आता तर अध्यक्ष महोदय अधिकारी सुद्धा सरकारला मूर्ख ठरवून सरकारने बाजार मांडल्याची कबुली देऊ लागले, हे त्या व्हायरल झाले. अध्यक्ष महोदय, स्वतः IAS अधिकारी म्हणतात. अध्यक्ष महोदय, कालच आता 2 दिवसापूर्वी गृहनिर्माण मंत्र्यासंदर्भात चर्चा झाली. 500 कोटी रुपये घेण्यासंदर्भात तिचा आरोप झाला. मुख्यमंत्र्यांच्या नावाचा गैरवापर झाला हे स्वतः माननीय मंत्री महोदयांनी सभागृहात कबूल केलं. प्रकाश मेहता या सन्माननीय मंत्री प्रकाश मेहता. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे तात्काळ मुख्यमंत्र्यांनी त्यांना मंत्रिमंडळातून बडतर्फ करायला पाहिजे होतं, कारण चौकशी पाहिजे. अध्यक्ष महोदय, तत्कालीन महसूल मंत्री एकनाथ खडसे साहेबांना तुम्ही एक न्याय देता अध्यक्ष महोदय. आणि मात्र अध्यक्ष महोदय, या ठिकाणी प्रकाश मेहतांचा ताबडतोब राजीनामा जर घेतला तर अध्यक्ष महोदय सरकार पारदर्शक पद्धतीने कारभार करतंय असं आम्ही समजू. नाही तर अध्यक्ष महोदय, आता आम्हाला स्पष्टीकरण नकोय. ताबडतोबीनं प्रकाश मेहतांचा या संदर्भातला राजीनामा घ्या.
त्यांना संधी, त्यांना चौकशी करा त्यांची.
सस्पेंड करा.
आपण माननीय मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं होतं, आम्ही 2 दिवस वाट पाहतोय. विरोधी पक्ष नेत्यांना बोलावणार होते, गट नेत्यांना बोलावणार होते, अजून कुठल्या आम्हाला अध्यक्ष निमंत्रण नाही.
काय चाललंय?
अध्यक्ष महोदय, याचा अर्थ स्पष्ट आहे की भ्रष्ट मंत्र्यांना पुन्हा पाठीशी घालण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आजच्या आज प्रकाश मेहतांना मंत्रिमंडळातून बडतर्फ करा, चौकशी समितीने अध्यक्ष महोदय नेमा आणि अध्यक्ष महोदय जे मोपलवार आहेत, मोपलवार यांना ताबडतोब अध्यक्ष महोदय निलंबित करा, अशा प्रकारे अध्यक्ष मागणी आहे.
अरे
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे मंत्री भ्रष्टाचारासंदर्भात एक मला आठवत आहे, टीव्हीवर एक जाहिरात होती अध्यक्ष महोदय, तेरी कमी तेरे कमी मेरे कमी से सफेद कैसी, असा अध्यक्ष महोदय आता प्रश्न विचारायची आलेली आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे हा जो काही गोंधळ अध्यक्ष महोदय या सगळ्या प्रकरणामध्ये
एकनाथ साहेबांनी भ्रष्टाचार सांगितला होता.
नाही ना, कसं काय
आपले जे अध्यक्ष महोदय मोपलवार जे आहेत,
हो अध्यक्ष महोदय,
दादा बोल, हे बोल,
अध्यक्ष महोदय मोपलवारनी या पद्धतीने करोडो रुपयाचे माय संपादन केली,
काय बरोबर नाही आहे.
घेणार की नाही तुम्हाला?
करोडो रुपयाची माय संपादन केली अध्यक्ष महोदय. आणि म्हणून मी पहिल्यापासून म्हणत होतो अध्यक्ष महोदय, या समृद्धी महामार्गामध्ये समृद्धी कोणाची आहे?
उत्तर शांतता ऐकून घ्या ना.
सभागृहात ठरलेलं अध्यक्ष महोदय, समृद्धी महामार्गात होणारा भ्रष्टाचार.
आता तोच तो विषय मांडताय तुम्ही, तोच तो विषय मांडताय.
आणि अध्यक्ष महोदय, म्हणून या निमित्तानं ताबडतोब शासनानं त्यांना आजच्या आज निलंबित करावं आणि दुसरा अध्यक्ष महोदय प्रकाश मेहता यांना ताबडतोब त्यांचा राजीनामा आजच्या आज घेऊन अध्यक्ष महोदय त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकावं, चौकशी समिती नेमावी अध्यक्ष महोदय, अशी आमच्या निमित्तानं मागणी आहे.
अध्यक्ष महाराज, सभागृह आज सुरू झाल्यानंतर प्रश्नोत्तराच्या आधी मान्य विरोधी पक्षनेते यांनी काही मुद्दे उपस्थित केले. हे असं आरडाओरडा करून नाही होणार. अध्यक्ष महाराज, मगाशी एका मुद्द्याच्या बाबतीत मी सांगितलं की आज दिवसभरात आपण निवेदन करू. सन्माननीय मंत्री आज आत्ता इथे नाहीत, वरच्या सभागृहात पुरवणी मागण्या चालल्या आहेत. या सदनाचे सदस्य सन्मान्य अजितदादा यांनी एका IAS अधिकाऱ्याच्या संदर्भामध्ये एक CD आणि काही निवेदन इथे दिलं, ते आम्ही देखील ऐकलं. मी आपल्याला एक सांगू इच्छितो की मोपलवार असो नाही तर कोणीही असो, हे सरकार कुठल्याही भ्रष्टाला पाठीशी घालणार नाही आणि घालत नाही. नंबर 1, आपण या सभागृहात एखादी माहिती दिल्यानंतर त्याची किमान चौकशी करण्याचं आपल्याला माहिती आहे. दादा, आपण इथे बसून उत्तरं दिले. आपण उपमुख्यमंत्री असताना जेव्हा असे आरोप झाले तेव्हा आपण स्वतः सांगितले, रेकॉर्ड काढून बघा की आम्ही चौकशी करतो. आपण जे प्रश्न उपस्थित केले त्याची सरकार चौकशी करेल, आपण त्याच्यात सहकार्य घ्या. आणि या सभागृहात सदस्य जो बोलतो तो सत्य बोलतो आणि अजितदादा तर सत्याचे काय म्हणायचं तुम्ही म्हणजे सत्याशिवाय काही बोलतच नाही. असे असल्यामुळे या सगळ्याची चौकशी होईल. याला जो वेळ लागेल, जो कागदीपत्री पुरावा आपल्याकडे तो सरकारच्याकडे द्या. सरकार कोणालाही पाठीशी घालणार नाही, त्याची चौकशी करेल आणि मग कारवाई करेल त्याच्या संदर्भात. नाही असं नाही होत त्याच्यात.
मला आता आपल्याला विनंती, आपण खाली बसा, प्रश्न उत्तराचा तास घेऊ. हा, प्रश्न उत्तराचा तास घेऊ.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी माननीय मंत्री महोदयांना 3 प्रश्न विचारलेले आहेत. मला उत्तर मिळालं नाही अध्यक्ष महोदय, मला उत्तर मिळालं नाही अध्यक्ष महोदय.
हा, आता उत्तर दिलं त्याने, मग तुमचं ते कागदपत्र द्या सरकारकडे, द्या, चौकशी होईल.
उत्तर देऊ द्या अध्यक्ष महोदय, आपण संरक्षण द्या. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना संरक्षण द्या.
सुभाष साबणे साहेबांनी जे प्रश्न विचारले त्या तिन्ही प्रश्नांना मी सकारात्मक पद्धतीने पाहीन आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये, येणाऱ्या 6 महिन्यामध्ये हे तिन्ही प्रश्न मागे लावीन आणि त्यांचं श्रेणीवर्धन करून देईन असं मी आपल्या माध्यमातून सन्माननीय सदस्य सुभाष साबणे साहेबांना सांगू इच्छितो.
चौकशी झाल्याशिवाय होत नाही, चौकशी झाली. अर्धा तास दिलेला आता, अर्धा तास. आणि त्यांनी सांगितलं की निवेदन करतो, त्याची चौकशी करतो, आणखी काय सांगायला पाहिजे. प्रश्न क्रमांक 2, मुंदाडाजी, मुंदाडाजी,
85,003.
मुंदाडाजी, डॉक्टर मुंदाडा.
सांगितलं.
अध्यक्ष महाराज, मी सन्माननीय मंत्री महोदयांना विचारू इच्छितो की याच्यामध्ये डेंग्यूच्या लक्षणाधारित उपचार करायचा असं आपण सांगितलेलं आहे. अध्यक्ष महाराज.